आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
म्हाळसाकोरे सह भुसे शिवारात दरोडा, लाखांचा ऐवज लंपास तर काही ठिकाणी जागृत नागरिकांमुळे चोरट्यांनी ठोकली धूम. निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे भुसे शिवारात पाच ते सहा दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी दरोडा टाकण्यात यशस्वी झाले तर काही ठिकाणी वस्तीवरील नागरिक जागे झाल्याने अनर्थ टळला. तर एका ठिकाणी दरोडेखोरांनी एका नागरिकास मारहाण केली. शिवाजी वाडके यांच्या वस्तीवर प्रथम आले. त्यांनी तिथे विठ्ठल वाडके यांना मारहाण करून त्यांना जखमी केले. त्यानंतर त्यांनी घरातील महिलांकडे मोर्चा वळविला, परंतु विठ्ठलने आवाज देऊन दरवाजाची कडी उघडू नका असं सांगितल्यावर मुलांनी दरवाजा लावून धरला. त्यामुळे गागाट झाला व तिथून पळ काढून त्यांनी अर्जुन एकनाथ वाडके यांच्या वस्तीवर बल्ब लावून घराच्या बाहेर कड्या लावून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. तेथूनही माणसं जागे झाल्यावर पळ काढला. त्यानंतर भैरू भुसारे यांच्या वस्तीवर जाऊन दरवाजाला धक्के दिले. तेथे माणसं जागी झाली. त्यानंतर त्यांनी मोर्चा राजू दत्तू आबा मुरकुटे यांच्या वस्तीकडे जाऊन दरवाजा तोडून मध्ये घुसले. त्यानंतर त्यांनी राजूला मारहाण करून एका कोपऱ्याला बसवले व सर्व महिलांचे पोती कानातले सोनं काढून घेतले. पैसे मागण्यासाठी सुरुवात केली. त्यानंतर राजूचा पोरगा रडायला लागला. त्या आवाजामुळे शेजारील रघुनाथ पांडुरंग मुरकुटे जागे झाले. हे बघितल्यावर चोरांनी तिथून पळ काढला. त्यानंतर ते नागरी वस्तीवर येऊन त्यांनी माधव नागरे यांच्या दरवाजाला धक्के दिले. त्यानंतर सर्व घरांच्या बाहेरून कड्या लावून गणेश सोमनाथ नागरे यांची गाडी पडून छगन नागरे यांच्या घराच्या पाठीमागे लावून पळ काढला. हे चोर पाच ते सहा जण होते. त्यांनी चेहऱ्यावरचे फक्त डोळे उघडे ठेवले होते व ते मराठी व हिंदी भाषेचा वापर करत होते, असं प्रत्यक्षदर्शी राजू दत्तू आबा मुरकुटे, विठ्ठल वाडके यांच्या सांगण्यावरून कळाले. सदर घटनेची माहिती मिळताच सायखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे व कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. अधिक तपास सायखेडा पोलीस करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देवीदास बैरागी.